शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करियर करण्याची सुवर्ण संधी सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी सैनिकी पॅटर्न निवासी शाळा भोसे पाचवी ते बारावी प्रवेश सुरू दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य परिसरात अथलेटिक्स मैदानी खेळ कुस्ती कराटे बॉक्सिंग किक बॉक्सिंग उशू कुडो स्वयंश योगा यांचे एक नाविन्यपूर्ण निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र संपर्क आपल्या स्क्रीनवर सांगली लोकसभा नामनिर्देशन महायुतीच्या सभेत संजय काका पाटील यांचा नाव न घेता विशाल पाटलांना टोला जय प्रचंड उत्साहाला उदाहरण आलेलं आहे सागराला भरती आली आहे या अर्ज भरायच्या सभेसाठी उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय व्यासपीठावर उपस्थित असलेले पालकमंत्री आमदार माजी आमदार सगळ्या घटक पक्षांचे सगळे प्रमुख नेते मंडळी संपूर्ण व्यासपीठ आणि उपस्थित असलेल्या सगळे माझे वडीलधारी मंडळी माता भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो साहेब दोनच टायमिंग दिलं होतं जर आता शांत द्या बस आता साहेब आपण दोन वाजता येणार असं टायमिंग सांगितलं आपण या ठिकाणी दोन वर्षापासून या ठिकाणी उभा राहिलेला हा साहेब ऊन मी म्हणतोय द्यायला पाणी मिळालं नाही माणसं रस्त्यावर उन्हात तानात समोर डाव्या साईडला उजव्या साईडला सगळ्या ठिकाणी हा जनसागर उपस्थित आहे तो दोन नेत्यांच भाषण ऐकायला आणि तुम्ही सांगितलेलं पंधरा वीस दिवस काम करायला ही माणसं सगळी या ठिकाणी आलेली दोन दिवसापूर्वी साहेब इथं एक अपक्ष अर्ज मानला गेला पण लहान असत्यापासून मी बघतोय त्याला राजकारणामधलं परिपक्व नसलेलं नेतृत्व काय तर त्या मुलाकडे आपण सगळी बघतो त्यांनी मोठ्या मोठ्या घोषणा केल्या बल्गना केल्या कुठ तरी दहावीस मोलांना कारखान्याचीच एखादी बॉटल आणून आरडायला वरडायला लावलं साहेब एवढी जिगर आणि एवढी धाडशी माणसं परमेश्वरानं माझ्या पाठीशी उभा केले आयुष्यामधला कसलाही प्रसंग जीवाची बाजी लावून ला। ला। हो ही माणसं माझ्या बरोबर माझ्या वडिलांनी महाराष्ट्रात पहिल्यांदा फायरिंग केलं एन्काउंटर केलं त्या डोंब्यांच्या चितेवर मला संपवण्याच्या शब्दा घेतल्या त्यावेळी मी साहेब मी त्यावेळी पंधरा वर्षाचा होतो तरी माझ काही त्यामध्ये बिघडू शकलं नाही आज तर या माणसांची शक्ती आहे एवढ्या मोठे आशीर्वाद आहेत आणि तुम्हा नेत्या मंडळांची माझ्यावर खऱ्या अर्थानं प्रेम करून कृपा आहे मला कसली राजकीय जीवनामध्ये काळजी नाही पहिल्यांदा अर्धा दिवस साहेब या ठिकाणी वातावरण तापत नव्हतं माणसांना वाटायचं आमचा पैलवान तसा गरीब आहे पण आपली इलेक्शन अगदी सोपी आहे त्यामुळं म्हणली जरा शिस्तीत पण दोन दिवसापूर्वी अर्ज भरला आणि साहेब मिनटा मिनटाला वा फोन वाजायला लागले माणसं म्हटले अर्ज कधी भरणार आहे आमच्या पैशाने गाड्या घेऊन येतो आणि आपल्याला आपली शक्ती दाखवायची आहे साहेब या ठिकाणी तुम्ही मला दहा वर्ष या जनतेच्या आशीर्वादानं लोकसभेमध्ये काम करण्याची संधी मिळाली मी मोदी साहेबांचा सा एक सैनिक म्हणून या ठिकाणी काम करतोय त्या परिवारातला एक घटक म्हणून काम करतोय आज महायुती आपली या ठिकाणी आहे सगळ्या पक्षांचे प्रमुख मग ती राष्ट्रवादी असेल दादांची ती शिवसेना असेल अकरा आपले घटक पक्ष असतील त्या सगळ्यांची शक्ती माझ्या आज पाठीशी उभा राहिलेली आहे आज साहेब या ठिकाणी आपणाला मोठ मता मिळण्यासाठी विजयाची हॅट्रिक करण्यासाठी या माणसांनी आयुष्यातले पंधरा साहेब या ठिकाणी महिला इथं आलेल्या आहेत दोन वाजल्या बसता पाण्याच्या पाटल्या सुद्धा एक सोडून माझ्या एक म्हणजे माझी बायको आहे म्हणून एक सोडून आणि बाकी सगळ्या माता बहिणी माझ्या आहेत साहेब रोज पाच सातशे महिला घरातन बाहेर पडतायत घरोघरी दोन हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतायत रोज दोन अडीच हजार मुलं साहेब गठोळी बांधून सात आठच्या दरम्यान बाहेर पडतायत रात्री आठ आठ वाजेपर्यंत घरोघरी जाऊन पॉम्पलेट वाटत मुलगी कुठल्या घरात दिली कुठलं घर विरोधात मुलगी करून आणली कोण आपणाला विरोध कुणाची अडचण आहे साहेब दोन अडीच हजार मुलं रोज ही मुलं रोज घरोघरी रोज कॉम्प्लेक्स रो रो बनतायत रो नमस्कार करतायत आणि अडचणी रोज संध्याकाळी रिपोर्टिंग करताय साहेब मला कुठलाही तर्फ आलेला नाही कुठलेही गर्व कधी येणार नाहीत कारण पुण्य नीती अनिती धर्म अधर्म याच भान मला माहिती आहे काय आहे काल कोणतरी होत आज कोणतरी आहे उद्या कोणतरी ही सत्ता कायमची नसते पण मिळालेली सत्ता ही लोकांसाठी वापरणं हे पुण्य करणं माझ्या आतनं मा घडावं म्हणून रोज परमेश्वराला हात जोडून प्रार्थना करतो भगवंता माझ्या अन्न निस्वार्थी सेवा करतो साहेब आज तुमच्या साक्षीनं सांगतो माग वर्षा दोन वर्षापूर्वी मला साखर कारखान्याची अडचण थोडंसं मला त्या अडचणीतून मार्ग काढताना लोकांशी संपर्क का कमी झाला एक वर्षामध्ये त्या सगळ्या गोष्टीचं मी बाहेर आलो मी सगळ्यांनी मला सहकार्य केलं बँकेचं कर्ज घेतलं एक साखर कारखाना मी विकला आणि आज डोक्यावरच कर्ज खांद्यावर आणून ते जमिनीवर आलेलं आहे एवढं या ठिकाणी मी सांगतो पुढची राहिलेली पाच वर्ष तुम्हाला माहिती आहे ताकारी कोटी रुपये प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमधन प्रधानमंत्र्यांनी देवेंद्रभूच्या मत्तींनी आपल्याला दिले डायरेक्ट अनुशासाच्या बाहेर जाऊ मला या ठिकाणी सांगावं लागेल त्यावेळी मला कृष्णा काम करण्याची उपाध्यक्ष म्हणून संधी देवेंद्र भाऊंनी दिली होती डायरेक्ट पैसे दिले अनुशासाच्या बाहेर पैसे दिले ते एकवीसशे कोटी आपण त्या ठिकाणी साहेब खर्च केले एकशे अडतीस कोटी रुपये आपण त्या टेंडरमध्ये वाचवले वीस एकवीस टक्क्यानं दिलो त्याचा साहेब आपण हे टेंडर काढले मला त्यामध्ये गर्व नाही पण लोकांच्या पर्यंत या गोष्टी कधीतरी सांगायला लागतात म्हणून आज त्याचा उल्लेख केला साहेब दुसऱ्या योजनेला तुम्ही सेंट्रल मधून पैसे आणले ते बाराशे पाच कोटी टेंबूला खर्च केले अनेकांच्या योगदानातून या ठिकाणी ती, ती योजना पूर्णत्वाला गेली एका ठिकाणी या ठिकाणी जी टेबू योजना आहे खानापूर आठपाणी बाबतीमध्ये अण्णा आहेत आमचे कैलासवाशी भाऊ आहेत की त्यांनी खूप मेहनत घेतली सदाशिव भाऊ आहेत पण अलीकडच्या काळामध्ये विस्तारित टिंपूसाठी खूप मोठे प्रयत्न केले त्याची आठवण या निमित्तानं आम्हाला होते आज या ठिकाणी खानापूर आठवणीमधले तिने चांगले नेते चारी चांगले नेते गोपीचंद पडळकर आहेत या ठिकाणी वैभव दादा राजेंद्र आहेत त्या ठिकाणी सुहास भाई आहेत साहेब या ठिकाणी आहेत सगळ्यात तासगाव हायस्ट लीडगाव पेक्षा जवळजवळ ऐंशी नव्वद एका खानापूर अडपाणी तालुक्यामध्ये राजकारणामध्ये मला फार टीका टिप्पणी करायची नाही पण साहेब या पाण्याच्या प्रश्नामध्ये रस्त्याच्या प्रश्नामध्ये खूप मला काम करता आलं दोन गोष्टी माझ्या राहिलेल्या आहेत या ठिकाणी दोन्ही नेत्या आहेत देवेंद्र भाऊ आणि दादा माझं ट्रायफोर्टचं काम आपल्याला तत्वता मंजुरी मिळालेली आहे कलेक्टरांच्याकडून एम आय डी सीला जागा मध्ये झाली की त्याची तत्वता दिलेली मान्यता या ठिकाणी एक एम एम एल पी मल्टी लॉजिस्टिक पार्क हे सलगरेच्या ठिकाणी आपल्याला करता येईल जो बेंगलोर पुणे बेंगलोर हायवे आहे त्याच्यावर लागून आहे आणि दुसरं आपल्याला साहेब या ठिकाणी उडान दोन मधून या ठिकाणी ज्योतिरादित्य शिंदे यांनी आपल्याला तत्वता मान्यता दिलेली आहे आपल्याला गव्हर्नमेंटची जागा तीनशे साडेतीनशे एकर या ठिकाणी दिली तर उडान दोन मधून कृषी त्याच्या खाली आपल्याला एक एअरपोर्ट या ठिकाणी व्हावं विमानतळ व्हावं एवढ्या दोन मागण्या आहेत अधिक आपला वेळ घेणार नाही पण एवढा विश्वास देतो की साहेब या लोकांच प्रेम या लोकांची शक्ती जोपर्यंत माझ्या पाठीशी आहे तोपर्यंत माझ्यातून या जनतेची कधी प्रतारणा होणार नाही हा विश्वास देतो तुम्हाला झालेल्या तासाबद्दल क्षमा मागतो मुना तानाच इतक्या ह्याच्यात तुम्ही सगळी या ठिकाणी जमलात पुन्हा एकदा तुमची या ठिकाणी सगळ्यांचे या ठिकाणी जरा दिलगिरी व्यक्त करतो गैरसोय झाली आणि पुन्हा एकदा पंधरा वीस दिवस राहिलेले तुम्ही द्या मोठ्या मताधिक्यानं आपल्याला हा विजय प्राप्त करायचा आहे तेवढं तुम्ही सगळ्यांनी ताकदीनिशी काम करूया ते काम कराव अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र व पाच टक्के आरक्षणातील एकवीर खेळ संघटनेद्वारा आयोजित क्रीडा स्पर्धांना प्राधान्य अल्पावधीतच शालेय व पाच टक्के आरक्षणातील खेळातून अनेक राज्य व राष्ट्रीय पदक विजेते खेळाडू जिल्हा परिषदेकडून पद्मभूषण डॉक्टर वसंतदा पाटील जिल्हा क्रीडा पुरस्कार विजेते शाळेचे अनेक खेळाडू शासकीय शालेय क्रीडा शिष्यवृत्ती धारक अनेक राष्ट्रीय खेळाडू चौदा वर्षाखालील आर्मी बॉईज खेळाडू भरतीसाठी विशेष पूर्वतयारी खेळाडूंच्या उच्चतम कामगिरीनुसार दहावी बारावी मध्ये चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी पॅटर्न निवासी शाळा भोसे तालुका मिरज जिल्हा सांगली संपर्क पंच्याण्णव अष्ट्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एक एकावन्न एक नव्याण्णव बावीस बहात्तर सदुसष्ट पन्नास ब्याण्णव त्र्याहत्तर पंच्याऐंशी झिरो झिरो त्र्याण्णव आमचा पत्ता व संपर्क आपल्या स्क्रीनवर